तुम्ही जनतेला जाऊन सांगा की लोकसभेच्या आधी सुचलं नाही. लोकसभेच्या आधी पण बजेट मांडलं होतं ना महाराष्ट्राचं, लोकसभेच्या नंतरही बजेट मांडलं होतं महाराष्ट्राचं. मांडलेल्या बजेट मंजूर झाल्यावर दुसऱ्या क्षणी 94,000 कोटीचा अतिरिक्त खर्चाची पुरवणी मांडली. या सगळ्यामध्ये महाराष्ट्रातले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना माझी विनंती आहे की बजेटमध्ये असलं तरी मिळेल असं नाही, कारण 17-18 हजार कोटी रुपयाचं महसुली तूट, लगेच 94,000 कोटी रुपयाची दुसरी पुरवणी मागणी, 1,14,000 कोटी रुपये काहीतरी हे खिशात नसताना जाहीर केलेले. त्या अमिताभ बच्चनच्या रिव्हॉल्वर सारखं आहे का? खिशात नसताना यांनी ही घोषणा केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला वाटेल की आता बजेट आहे, आमदार येऊन तुम्हाला दाखवतील, बा बजेटमध्ये आहे, काम सुरू कर. संसार व्यवस्थित टिकवायचा असेल तर 3 महिने काम करू नका. संसाराची राख रांगोळी करायची असेल तर करा, आमचं काय म्हणणं नाही. पण या सरकारच्या बजेटला फक्त आणि फक्त लोकांना फसवण्यापेक्षा पलीकडे उद्देश नव्हता. त्यामुळे मोठमोठे आकडे जाहीर केलेले आहेत. ते अलिबाग पासून इकडं वसई विरार पर्यंत एक कॉरिडॉर आहे, रस्ता करताय, एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे. जमीन ॲक्वायर करायच्या आधीच टेंडर दिली. टेंडर घेणाऱ्याने काही देणं घेणं केलंच असेल, त्याची आता जमीन ॲक्वायर नाही झाली तर काय होईल ते पुढचं सरकार बघेल, म्हणजे आपल्यालाच ते बघावं लागणार. <laughs>